सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
श्री शिवछत्रपती एज्युकेशन सोसायटीद्वारा संचलित जनता हायस्कुल नवापूर विद्यालयातील शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमधील विविध घडामोडींचा आढावा दृकश्राव्य चित्रफितीच्या माध्यमातून आपल्यापुढे सादर होत आहे. प्रथमतः संस्थेचे संस्थापक कैलासवासी अण्णा यांच्या पवित्र स्मृतीस त्रिवार अभिवादन. मे महिन्याच्या सुट्टी कालावधीत विद्यालयातील सर्व शिक्षकांनी पंचक्रोशीतील मुरबा, नांदगाव, आलेवाडी, पाम, टेंभी या गावातील ग्रामस्थांच्या घरी भेटी दिल्या आणि इयत्ता पाचवीमधील प्रवेशोत्सुक विद्यार्थ्यांच्या पालकांना शाळेमध्ये राबवले जाणारे विविध उपक्रम, त्याचप्रमाणे शाळेतील वेगवेगळ्या भौतिक सुविधा याबद्दल माहिती दिली. याचाच परिणाम म्हणून शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये या पंचक्रोशीतील सत्तर विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेमध्ये नव्याने प्रवेश घेतला. सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी शैक्षणिक वर्षातील पहिल्या दिवशी इयत्ता पाचवीमध्ये नव्याने प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव विद्यालयात साजरा करण्यात आला. यावेळी इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच इयत्ता पाचवी ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांना पुस्तके, वह्या, स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया अधिक परिणामकारक होण्यासाठी इयत्ता पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना प्रोजेक्टरच्या साहाय्याने ई लर्निंगच्या माध्यमातून शिक्षण दिले जाते. शनिवार दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन विद्यालयात मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. यावेळी इयत्ता पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी तसेच शिक्षकांनी विविध योग प्रात्यक्षिके सादर केली. क्रीडा शिक्षकांनी विद्यार्थ्यांना जीवनातील योगाच्या महत्त्वाबद्दल माहिती दिली. शुक्रवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मधील पहिली पालक सभा विद्यालयाच्या प्रशस्त सभागृहात पार पडली. यावेळी विविध मुद्द्यांवर विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्यामध्ये साधक बाधक चर्चा झाली. यावेळी विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणविषयक जनजागृती व्हावी यासाठी विद्यालयाच्या आवारात वेगवेगळ्या रोपांची लागवड करण्यात आली. सोमवार दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशी निमित्त गावातून वृक्षदिंडी काढण्यात आली. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांना संत परंपरा तसेच वारकरी संप्रदायाची माहिती देण्यात आली.
गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून विद्यालयात भक्तिगीत गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांनी गुरुप्रती आदरभाव व्यक्त केला. विद्यार्थ्यांना संगणकाचे अद्ययावत ज्ञान मिळावे यासाठी विद्यालयात स्पेशल संगणक शिक्षकाची नियुक्ती करण्यात आली आहे. इयत्ता पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना या माध्यमातून संगणकाचे थेरॉटिकल तसेच प्रॅक्टिकल ज्ञान दिले जाते. जागतिक घसा व मान कर्करोग दिनानिमित्त टाटा मेमोरियल सेंटर मुंबई येथील तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत विद्यालयातील विद्यार्थ्यांना कर्करोगाच्या विविध प्रकाराबद्दल माहिती देण्यात आली. बुधवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी विद्यालयातील कलाशिक्षक श्री Chitrasen Pagdhare सर यांच्या संकल्पनेतून विद्यालयात अनोख्या गणेश कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत इयत्ता सातवी आणि आठवीमधील सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या गणेश मूर्तींचे वेगवेगळी रूपे या कार्यशाळेत विद्यार्थ्यांनी साकार केली. नारळी पौर्णिमा तसेच जागतिक आदिवासी दिनानिमित्त विद्यालयात तारपा नृत्य तसेच पारंपरिक कोळी नृत्याचे आयोजन करण्यात आले होते. एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन विद्यालयात मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील कलाशिक्षक श्री Chitrasen Pagdhare सर यांनी केलेल्या फलक लेखनाला राज्यस्तरावर तृतीय क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त झाले. हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांची जयंती विद्यालयात क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात आली. यावेळी विद्यालयात वेगवेगळ्या क्रीडा प्रकारांचे आयोजन करण्यात आले होते. भारताचे माजी राष्ट्रपती थोर तत्वज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची एकशे सदोतीसावी जयंती विद्यालयात शिक्षक दिन म्हणून मोठ्या हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. यावेळी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका वठवत इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांना अध्यापन केले. सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आरती ड्रग्स लिमिटेड या नामांकित कंपनीने आपल्या सी एस आर फंडाच्या माध्यमातून विद्यालयास उभारून दिलेल्या प्रशस्त आर सी सी स्वयंपाकगृहाचे उद्घाटन कंपनीचे डायरेक्टर श्री निलेशजी पाटील सर यांच्या हस्ते संस्थेचे अध्यक्ष मान्य श्री नवनीतभाई पाटील सर यांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.
햇살이 너무 좋았어. 그냥 모두 좋았어. 널 만나서 모든 게 다. 잠에서 깨어나서 휴대폰을 먼저 보게 돼. 참 많이 변했다 내가. 세상에서 제일 행복한 순간 널 만나고 매일 겪게 돼.
धन्यवाद.
매일.